Annapurna आजीचा सगळ्यांना नमस्कार. खाऊन पोट भरेल पण मन भरणार नाही असे हॉटेलपेक्षा भारी. खाणारे बोट चाटत बसतील आणि खाल्ल्यावर मुले काय तर घरातले मोठेसुद्धा पुन्हा पुन्हा हीच डिश बनवण्याचा हट्ट करतील. तर असे घरात असलेल्या मोजक्या साहित्यातून बनणारे बटर चिकन तुम्हीसुद्धा नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा. बटर चिकन बनवण्यासाठी मी पाव किलो बोनलेस चिकन अशा मीडियम छोट्या आकारावर कट करून स्वच्छ धुवून घेतले आहे. सर्वात आधी चिकन मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी चिकनमध्ये एक चमचा आले लसूणची पेस्ट, एक चमचा दही घालून घेऊ. दही घातल्याने चिकन लवकर शिजते. तसेच मसाल्यात मी अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे जिरे पूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा कस्तुरी मेथी चिकनमध्ये घालून घेऊ. त्याबरोबर चवीनुसार मीठ घालून सर्व मसाले चिकनला चांगले लावून घेऊ. चिकनमध्ये मसाले चांगले मिक्स करून झाल्यावर हे चिकन मॅरिनेट होण्यासाठी वीस मिनिटांसाठी ठेवून देऊ. चिकन चांगले मॅरिनेट करून घेतल्याने चिकन खाताना छान रसदार आणि चविष्ट लागते. इथे कढईत दीड पळी तेल गरम झाले की दोन लवंग, चार काळी मिरी, एक छोटी वेलची आणि एक मसाला वेलची, एक तुकडा दालचिनी, अर्धा तुकडा जायपत्री तेलात घालून एक सेकंद परतून घेऊ. लगेच चार लसणाच्या पाकळ्या, एक तुकडा ठेचून घेतलेले आले घालून थोडे परतून घेऊ. लगेच दोन मीडियम आकाराचे उभे पातळ कापून घेतलेले कांदे, दोन मीडियम आकाराचे लालसर टोमॅटो घालून सर्व कांदा टोमॅटो सोनेरी रंगावर परतून घेऊ. मी इथे अर्धा तास आधी काश्मीर मिरचीच्या बिया काढून मिरच्या कोमट पाण्यात भिजत ठेवल्या होत्या. मिरच्या छान मऊ झाल्या आहेत. कधीकधी मिरचीतील बी मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होत नाही, त्यामुळे मी बिया काढून घेतल्या आहेत. काश्मीरी मिरचीमुळे ग्रेव्हीला छान रंग येईल. ह्या मिरच्या पण कांदा टोमॅटो बरोबर थोड्या परतून घेऊ. मी चार काश्मीरी मिरच्या घेतल्या आहेत. कांदा टोमॅटो परतत असताना त्यात चिमूटभर मीठ घालून घेऊ, म्हणजे कांदा टोमॅटो लवकर शिजले जातील. बघा इथे कांदा टोमॅटो सोनेरी रंगावर परतून झाले आहेत. गॅस बंद करून हे वाटण गार करून घेऊ. वाटण गार होईपर्यंत चिकन फ्राय करून घेऊ. तव्यावर एक पळी तेल चांगले गरम झाले की चिकनचे एक एक करून पीस लावून घेऊ. गॅस मी लो टू मीडियम ठेवला आहे. सर्व चिकनचे पीस मी तव्यावर घालून घेतले आहेत. सर्व चिकन तव्यावर लावून झाले की तवा मी थोडा तिरका करून घेते, म्हणजे तव्यातील तेल सगळीकडे पसरले जाईल. आत्ता तव्यावर झाकण ठेवून गॅस बारीक करून चिकन दोन मिनिटे शिजवून घेऊ.
दोन मिनिटे झाले आहेत, झाकण काढून चिकन दुसऱ्या साईडवर पलटून घेऊ. बघा, झाकण ठेवल्याने चिकनमध्ये वाफेचे पाणी झाले आहे. हे पाणी थोडे सुकेपर्यंत चिकन शिजवून घेऊ. तव्यातील पाणी कमी झाले आहे. आता चिकन दुसऱ्या साईडवर पलटून घेऊ. गॅस मी बारीक ठेवला आहे. परत दोन मिनिटे झाकण ठेवून चिकन दुसऱ्या साईडने पण शिजवून घेऊया. चिकन तव्यावर फ्राय होत आहे तर गार झालेले वाटण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. कांदा टोमॅटो वाटताना त्याबरोबर भिजवून घेतलेले मुठभर काजू पण थोडे पाणी घालून बारीक वाटून घेऊ. मी मुठभर काजू गरम पाण्यात भिजत ठेवले होते, त्यामुळे काजू नरम होऊन मिक्सरमध्ये छान बारीक वाटता येतील. बघा, इथे वाटण छान बारीक वाटून झाले आहे. दोन मिनिटांनी झाकण काढून परत एकदा गॅस थोडा मीडियम ठेवून चिकन शिजले आहे का ते चेक करून घेऊ. पाच ते सहा मिनिटांनी चिकन शिजत आले आहे. अजून जास्त वेळ चिकन जर तव्यावर राहिले तर चिकन कडक होईल, त्यामुळे गॅस बंद करून घेऊ. आता चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी सेम कढईत दोन चमचे बटर, दोन पळी तेल गरम झाले की एक तमालपत्र आणि एक मीडियम आकाराचा बारीक कापून घेतलेला कांदा सोनेरी रंगावर परतून घेऊ. कांदा सोनेरी रंग होत आला की वाटून घेतलेली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही घालून दोन मिनिटे तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. ग्रेव्ही परतत आहे तर त्यात चिमूटभर मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याने ग्रेव्हीला लवकर तेल सुटते. दोन ते तीन मिनिटे ग्रेव्ही परतून घेतली की छान ग्रेव्हीला तेल सुटले आहे. आत्ता त्यात मसाले घालून घेऊ. मसाल्यात मी घरगुती केलेला लाल मसाला एक चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे जिरे पूड ग्रेव्हीमध्ये घालून दोन सेकंद मसाले ग्रेव्हीमध्ये परतून घेऊ. बघा किती छान ग्रेव्हीमधून तेल सुटू लागले आहे. ग्रेव्ही परतताना अजिबात पहिल्यासारखी कढईला चिकटत नाही, म्हणजे ग्रेव्ही छान परतून झाली आहे. आत्ता लगेच त्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालून ग्रेव्ही चांगली मिक्स करून घेऊ. ग्रेव्ही मिक्स करून झाली की चिकनचे फ्राय करून घेतलेले पीस घालून घेऊ. ग्रेव्हीमध्ये लगेच चिकन घातल्याने चिकनचे पीस ग्रेव्हीमध्ये छान मिळून येतील. चिकन खाताना छान रसरशीत स्वादिष्ट लागेल. चवीनुसार मीठ घालून गॅस बारीक ठेवून कढईवर झाकण ठेवून चिकनची ग्रेव्ही तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊ.
पाच मिनिटांनी झाकण उघडून बघूया. ग्रेव्हीला छान उकळी आली आहे. घरात सगळीकडे छान वास पसरला आहे. याच वेळी ग्रेव्हीमध्ये हातावर कुस्करून दोन चमचे कस्तुरी मेथी आणि दोन चमचे क्रीम घालून घेऊ. बघा, ग्रेव्ही एकदम हॉटेल स्टाईल दिसत आहे. परत एकदा घातलेली कस्तुरी मेथी क्रीम ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा झाकण ठेवून अजून पाच ते सहा मिनिटे ग्रेव्ही छान शिजवून घेऊ. पाच ते सहा मिनिटांनी झाकण काढून बघूया. एक नंबर! कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता आपले हॉटेल स्टाईल बटर चिकन तयार झाले आहे. वरून थोडी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेऊ. तर बघा मैत्रिणींनो, पावसाला सुरुवात झाली आहे, तर सुट्टीच्या दिवसात बाहेर कुठे जेवायला जाण्यापेक्षा घरातच असा बटर चिकनचा मेनू बनवून सुट्टीचा आनंद घ्या. आत्ता साधा सोपा गरमागरम जिरा राईस बनवूया. तव्यावर एक चमचा साजूक तूप घालून तूप तव्यावर सगळीकडे पसरवून घेऊ. लगेच एक चमचा जिरे छान फुलले की अर्धी बारीक कापून घेतलेली मिरची घालून थोडी परतून घेऊ. लगेच त्यात शिजवून घेतलेला भात घालून वरून थोडी कोथिंबीर घालून झाकण ठेवून दोन मिनिटे गॅस बारीक ठेवून एक वाफ काढून घेऊ. झाकण ठेवल्याने भाताला जिऱ्याचा छान वास येतो. दोन मिनिटे झाकण काढून भात एकदा खालीवर करून परतून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही हा भात बटरवर परतून घेतला तरी अजून भारी लागतो. तर बघा, इथे तवा जिरा राईस तयार झाला आहे. एकदम हॉटेल स्टाईल घरातल्या मोजक्या साहित्यातून बनवलेल्या बटर चिकनची आजची रेसिपी आवडल्यास हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर कमेंट करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.